नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वैजापूर या ठिकाणी जात आहे लोकल तूर अवकालेली सदुसष्ट क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. मोर्शी या ठिकाणी बघा जात आहे लोकल तूर, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जाते गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मुरुम या ठिकाणी बघा जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सहा हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.